सोबत solapur लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार praniti shinde आहेत. ताई, काय सांगाल, काय विजन घेऊन आपण या निवडणुकीत उतरणार?
काम, एकमेव काम. आणि जे मागच्या 10 वर्षात जे भाजपनी नाही केलं आहे ते एकंदरीत लोकांचा तीव्र जो रोष आहे तो दिसून येतो आहे. आणि काम सोलापुरात येणाऱ्या 5-10 वर्षात काय झालं पाहिजे, कारण का मागच्या 10 वर्षात आपलं solapur खूप मागे गेलं आहे, कारण का भाजपच्या खासदारांनी या ठिकाणी काही ते करू शकले नाही आहेत. म्हणून येणाऱ्या दिवसात शेतकऱ्यांचे पीक विम्याचे प्रश्न असतील, सोलापुरात विमानसेवेचा विषय असेल, तीव्र तीव्र दुष्काळ असल्यानं पाण्याचा प्रश्न जो आपल्याला कायमस्वरूपी सोडवायचा आहे, युवकांचा रोजगाराचा, मग IT park असेल किंवा गावागावामध्ये युवकांना बँकेकडून लोन कसे आपण मंजूर करून देऊ शकतो लवकरात लवकर, काही अटीतटी नसून त्या प्रकारे त्या पद्धतीत माझा फोकस असणार आहे, विजन असणार आहे. आणि अर्थात शिक्षणासाठी आपण अजून काय स्पर्धा परीक्षा सेंटर तर मी उभं केलं आहे, त्यासाठी मुलांचा जो कल आहे पुण्याकडे जाणारा तो देखील कमी झाला पाहिजे. आणि अनेक असे विषय आहेत. मग रस्ते तर आहेत, गावोगावी रस्ते झाले नाहीत, हायवे करून उपयोग नाही. सगळ्या गावांमध्ये तोच रोष आहे की हायवे करून उपयोग नाही, आम्हाला आमच्या गावोगावी रस्ते पाहिजेत. तर गावांकडचे रस्ते असतील, पाण्याची सोय असेल, हे कायमस्वरूपी ह्याचा जो तोडगा आहे तो निघाला.
ताई, अनेक सिंचन योजना देखील रखडलेल्या आहेत.
ते 10 वर्षात हे खूप काय करू शकले असते, त्यांच्याकडे ताकद होती, संधी होती, सत्ता होती, त्यांनी काही केलं नाही, त्यांनी फक्त लोकांना त्रास देण्याचं काम केलं आहे. तर जेवढ्या सिंचन योजना असतील, आता परवा मोहोळ मंगळवेढा उपसा सिंचन योजना आपण विधानसभेत आवाज उचलला आणि त्याला ती मान्यता, कदाचित विरोधी पक्षाच्या दबाव तंत्राचा फायदा झाला आणि त्यांनी ती योजनाला मंजुरी दिली, जी शिंदेसाहेब आणि भालके साहेबांनी त्यावेळेस ती पुढे आणलेली. तर अनेक असे प्रश्न आहेत जे आपण 100% मार्गी लावणार.
गेल्या लोकसभा निवडणुकीत माजी आमदार राजन पाटलांनी या ठिकाणून शिंदे साहेबांना मताधिक्य दिलं होतं, परंतु ते सध्या आपल्यासोबत नाहीत, त्याचा काय परिणाम जाणवेल?
नाही, बघा, ही आता लोकांनी ही निवडणूक मला असं वाटतं कुठेतरी हातात घेतल्या आणि लोकांचं मत एकंदरीत भाजपच्या विरोधात आहे.
ताई, आडम मास्तरांनी जे आव्हान केलं होतं त्याला काय?
आडम मास्टर आमच्या सोबत आहेत.
या होत्या आपल्यासोबत लोकसभेच्या उमेदवार praniti shinde यांनी ज्या काय भाजप सरकारच्या नाकर्तेपणावर टीका केलेली. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.